श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं जवळजवळ सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं वांगीकरांचं मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान सकाळपासून पार पडलं. सहा सहा या ठिकाणी सदतीस गट पळाले, पाच पाच न या ठिकाणी सात सेमी पळाले आणि या ठिकाणी फायनलचा निकाल ऐका. फायनलचा निकालात चार गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्या लॉबी टचला या ठिकाणी चारही खालचे क्रमांक आहेत सात सहा पाच चार. त्या चार गाड्यांना एकत्र रक्कम करून इन्व्हाइट टू चार आणि जे काही ढाल असेल, शिल्ड असेल त्यासाठी या ठिकाणी चिठ्ठी दिली जाईल. पहिलं या ठिकाणी उत्तेजनाचा क्रमांक आहे तास क्रमांक सहा वर नवली गाडी गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली ही गाडी उत्तेजनास पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली यांचा एम एच पन्नास सुंदर आणि त्यांच्यासोबत रणजितदादा पाटील विटेकरांचा जीवा ते आजच्या मैदानात उत्तेजनाचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तेजनाची गाडी तास क्रमांक चार नवली गाडी कैलासवासी शामराव अप्पा तांदळे वांगी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली.
कैलासवासी शामराव अप्पा तांदळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली. श्याम कदम विटा, वैभव कदम विटा, अमोलदाजी आसामकरांचा चेंडू आणि त्यांच्यासोबत यम यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल ते आजच्या मैदानात उत्तेजनाचे मानकरी ठरले.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं भव्य दिव्य वांगीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसरी उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक तीन वर नवली गाडी वैभव सेठमुठे गुलगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. वैभव सेठमुडे कुलगाव बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगावकरांचा महबूब आणि त्यांच्यासोबत पवन श्यामराव राठोड जालना, तेजस सेठ फलटण यांचा देवा देवा आणि मेहबूब आजच्या मैदानात उत्तेजनाचे मानकरी.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथी उत्तेजनार्थ गाडी आहे तास क्रमांक दोन नंबरची गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात वरचे ओळे यांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत राहुल दादा फडतरे कडेपूर, प्रकाश बाबू फडतरे कडेपूरकरांचा वजीर वजीर आणि बकासूर आजच्या या मैदानातले उत्तेजनाचे मानकरी ठरले.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगकर वांगीकरांचं एक जुनं आणि पारंपरिक मैदान आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात नोंदवली गाडी श्री डोंगराई प्रसन्न कडेपूर प्रकाश फडतरे कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
डोंगराई प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. बाजीराव सेठ माने गर्णिकीकरांचा छबे आणि त्यांच्यासोबत प्रवीण मिस्त्री भुईज, राहुल आबा घाडगे राऊतवाडीकरांचा शंभू शंभू आणि छब्याची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी ठरली.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वांगीकरांचं सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक नोंदवली गाडी मुकुंद कोंडळकर स्वराज इंडस्ट्री वडवाडी फोर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली पियू शिंदे घरणीकरांचा डस्टर आणि त्यांच्यासोबत मुकुंद मुकुंद सेठ कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवडी भोर यांचा संग्राम संग्राम आणि डस्टर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच नोंदवली गाडी बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल आणि तांबवे या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवा तुषार घोरपडे दहा सरकार विगर पनवेल सदाशिवगड स्वर्गीय पंढरसेठ फडके विगर पनवेल यांचा तुफान आणि त्यांच्यासोबत विक्रम चव्हाण तांबवे आणि गावडे साहेब तांबवे यांचा सुंदर सुंदर आणि तुफान आजच्या या वांगी मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्गांचं पुन्हा एकदा वांगी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ वांगी यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे.
धन्यवाद.